सेटलमेंट भागातील भटक्या विमुक्त समाजाच्या नागरिकांना घरकुल मिळवून देणार असं आश्वासन पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिलं.
सेटलमेंट भागातील भटक्या विमुक्त समाजातील कुटुंबांना ते राहत असलेल्या घराच्या जागेचा सातबारा उतारा एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत देण्याचा मानस आहे. तसंच या समाजातील कुटुंबांना याच भागातील मोकळ्या जागेत त्यांच्या हक्काचं घरकुल देणार असल्याचं प्रतिपादन पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलं. सोलापूर शहरातील सेटलमेंट ग्राउंड इथं आयोजित मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, विद्यार्थिनींना मोफत शिक्षणाबाबत कृतज्ञता तसंच विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप आणि उल्लेखनीय काम करणाऱ्या महिलांना पुरस्कार वितरण या कार्यक्रमाप्रसंगी पालकमंत्री चंद्रकांत पाटील बोलत होते. यावेळी आमदार सुभाष देशमुख, आई प्रतिष्ठानचे अध्यक्ष मोहन डांगरे, माणुसकी प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष भारत जाधव, डॉक्टर सोनाली वळसंकर आदी मान्यवर उपस्थित होते. राज्यातील सर्व नागरिकांसाठी शासन विविध कल्याणकारी योजना राबवत असून विशेषतः महिला सक्षमीकरणासाठी शासनानं अनेक योजना सुरू केलेल्या असून त्या योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत सोलापूर जिल्हा राज्यात अग्रसर ठरेल यासाठी प्रशासन प्रयत्न करत आहे. जिल्ह्यातील एकही महिला लाभार्थी त्यांच्यासाठी असलेल्या योजनेपासून वंचित राहू नये यासाठी शासन प्रयत्नशील असल्याचं पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं. तसंच या सेटलमेंट भागातील नागरिकांच्या सर्वांगीण विकासासाठी शासन कटिबद्ध असून या समाजातील कुटुंबांना स्वतःच्या हक्काचे घर उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करणार असून या भागातील नागरिकांना त्यांच्या घराचा उतारा देण्यासाठीही प्रयत्न केले जात असल्याचं पालकमंत्री यांनी सांगितलं.
त्याच्यामध्ये पहिली योजना आहे की यापुढे प्रत्येक महिला अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या प्रत्येक महिलेच्या अकाउंटला दरमहा पंधराशे रुपये डायरेक्ट मंत्रालयातून अकाउंटला येणार आहे. ही पहिली एका अर्थाने आपल्या सगळ्यांसाठीची घोषणा किंवा निर्णय सरकारने केला आहे. आताच आम्ही इथं ई सेवा केंद्रात जाऊ आलो, तिथे जाऊन आपण आपलं नाव नोंदवायचं आहे. दुसरं, आपल्या मुलींचं शिक्षण अगदी पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग, मेडिकल सगळं सरकारने माफ केलं, म्हणजे शंभर टक्के फी सरकार भरणार आहे. तिसरी गोष्ट, वर्षाला तीन गॅस सिलेंडर ते आपल्याला मोफत मिळणार आहे. हा सगळ्यात जिव्हाळ्याचा विषय आहे तो की जागा आपली आहे आणि त्या जागेवर आपली घरं होणं, जवळजवळ त्याची पूर्तता होत चाललेली आहे. एकतीस ऑगस्टला आपला जो या ठिकाणी मोठा मेळावा आहे त्याच्या आधी या सगळ्या गोष्टी मार्गी लागतील. माननीय मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना त्या मेळाव्याला मी घेऊन येणार आहे. त्यावेळेला आपण याचं भूमिपूजन करू, त्याबद्दल माझ्या मनात शंका नाहीये, कारण ही आपली जागा आहे, आपल्या हक्काची.
जागा आहे, तर त्यामुळे आपल्याला त्या जा- ही जागा ह्या जागेतला आपला वाटा मिळाला पाहिजे, आपल्याला घरी यायला पाहिजे.
प्रारंभी भारत जाधव यांनी प्रास्ताविक केलं. यावेळी त्यांनी सेटलमेंट भागातील भटक्या विमुक्त समाजाला शासनानं पक्के घरे द्यावीत, तसंच एक ते सहा नंबर कॉलनीत ज्यांची घरे आहेत त्यांना त्या घराचा उतारा द्यावा अशा मागण्या केल्या. यावेळी आई प्रतिष्ठान सोलापूर आणि माणुसकी प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमानं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि विद्यार्थिनींना मोफत शिक्षण दिल्याबद्दल राज्य शासनाविषयी कृतज्ञता समारंभ संपन्न झाला. तर यावेळी एक हजार विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप आणि पुरस्कार वितरण पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं.